नमस्कार. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार पुढील 24 तासात विदर्भातील काही भागासह आजूबाजूच्या परिसरात विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा, हलका ते मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. याचा अधिक परिणाम हा पूर्व विदर्भात दिसून येऊ शकतो. आज विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह, तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागाला प्राप्त झालेल्या ताज्या उपग्रह प्रतिमेनुसार विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि आसपासच्या काही भागामध्ये पुढील 2 ते 3 तासात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाचे वरिष्ठ अधिकारी कृष्णानंद होसाळीकर यांनी व्यक्त केली आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.